नमस्कार मित्रांनो मित्रांनो pm kisan योजनेचा सोळावा हप्ता लाभार्थ्यांना याच महिन्यात दिला जाणार आहे आणि या लाभार्थ्यांना शंभर टक्के मित्रांनो हप्ता मिळणार आहे. सध्या बरेच शेतकरी संभ्रमात आहेत की मला पंधरावा हप्ता मिळाला नाही, सोळावा मिळणार का, किंवा पंधरावा सुद्धा मिळाला आहे परंतु सोळावा हप्ता मिळेलच का? तर मित्रांनो, तुम्हाला सोळावा हप्ता मिळेल की नाही हे तुम्ही अगदी दोन मिनिटात तुमच्या मोबाईलमध्ये चेक करू शकता आणि कसं चेक करायचं मोबाईलमध्ये हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, तुम्हाला pm kisan योजनेचा सोळावा हप्ता मिळेल की नाही हे मोबाईलमध्ये चेक करण्यासाठी पी एम किसानच्या वेबसाईटवर जाऊन आपलं स्टेटस ओपन करायचं आहे. स्टेटस ओपन केल्यावर इथे तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन असेल आणि त्याच्या खाली इलिजिबिलिटी स्टेटस हे ऑप्शन असेल, तर या इलिजिबिलिटी स्टेटस ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुमचं इलिजिबिलिटी स्टेटस ओपन होईल आणि या ठिकाणी लँड सीडिंग ग्रीन टिकमध्ये यस असेल, ई के वाय सी ग्रीन टिकमध्ये यस असेल, तसेच आधार बँक अकाउंट सीडिंग हे पण ग्रीन टिकमध्ये यस असेल, अर्थात या तिन्ही ठिकाणी ग्रीन टिकमध्ये यस असेल तर याचा अर्थ तुम्हाला pm kisan योजनेचा सोळावा हप्ता शंभर टक्के मिळेल. कारण ज्या लाभार्थ्यांच्या एलिजिबिलिटी स्टेटसमध्ये या ठिकाणी हे तिन्ही ऑप्शन ग्रीन टिकमध्ये असतात त्यांच्याच खात्यात पुढील हप्ता वर्ग केला जातो, म्हणजेच त्यांना पुढील हप्ता मिळतो. तेव्हा या पद्धतीने मित्रांनो तुम्ही दोन मिनिटात तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला सोळावा हप्ता मिळेल की नाही ते चेक करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे स्टेटस ओपन कसं करायचं मोबाईलमध्ये हे जर माहीत नसेल तर त्या संदर्भात मागे आपण सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.